काय सांगाल सर याबद्दल?
आनंद, यामध्ये असं आहे की हा भारतामध्ये नागरीकरण असं चुकीच्या पद्धतीने होत आहे, म्हणून 74 घटना दुरुस्ती 30 वर्षापूर्वी झाली 1993-94च्या दरम्यान. त्यावेळेस त्यांनी पहिल्याने घटना दुरुस्तीमध्ये हा भाग घेतला होता की भारताचं जे शहरीकरण होत आहे ते योजनाबद्धच व्हावं, यासाठी त्यांनी जिल्हा हे युनिट धरलं आणि पहिल्याने जिल्हा नियोजन डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटी, जिल्हा नियोजन समिती आली आणि मोठ्या शहरासाठी जसं की मुंबई असेल, नागपूर असेल, पुणे असेल, याच्यासाठी महानगर नियोजन समिती आल्या.
DPDC.
या समित्याचा उद्देश काय आहे की तिथलं नियोजन जे आहे ते व्यवस्थित व्हावं, तिथले रिसोर्सेस व्यवस्थित व्हावे आणि तिथे असे डिझास्टर किंवा आपत्तीच्या गोष्टी असतील त्या समन्वयाने कशा त्याच्यामध्ये होतील हे सगळं व्हावं. दुर्दैवाने गेल्या 30 वर्षामध्ये जे प्रशासकीय नेतृत्व आहे आणि जे मी याला खरं म्हणजे की तुमच्या राजकारण्यांना किंवा लोकप्रतिनिधींना दोष देणार नाही, कारण ते याच्यामध्ये ट्रेन नसतात किंवा किंवा त्यांना दर 5 वर्षांनी ते बदलण्याची पण शक्यता असते. पण ही ब्युरोक्रेसी जी आहे आणि विशेषतः सिनियर ब्युरोक्रेसी आहे, सचिव दर्जा पातळीवरची किंवा मुख्य सचिव पातळीवरची, यांना अनुभव असतो, यांना ट्रेनिंग असतं, यांना विजन असावं असं अपेक्षित आहे. आणि त्यामुळे जे राज्यघटनेत 74 घटना दुरुस्तीमध्ये सांगितले त्याप्रमाणे नगर नियोजन आणि तसे आराखडे करणं गरजेचं होतं. अर्थात हा एक भाग झाला, पण त्याच्यामध्ये हेही सांगितलेलं आहे की पुढे बेरोजगारी वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रत्येक गावापासून, तालुक्यापासून, शहरापासून आर्थिक विकास आराखडे आणि समाजामध्ये तणाव पण होणार आहे, सामाजिक न्याय आराखडे करावेत. अजून कुठल्याही राज्यामध्ये किंवा आपल्याकडे असे आर्थिक विकास प्रत्येक शहराचा रोजगार द्यायचा वगैरे असे काही आराखडे तयार झालेले आहेत. त्यामुळे त्याचप्रमाणे हे जे नियोजन आहे नगर नियोजनाच्या बाबतीमध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टीमध्ये जे सचिव आहेत आणि विशेषतः महाराष्ट्राचे जे नगर विकास सचिव आहेत, हे नगर विकास सचिव माझ्या अनुभवाप्रमाणे जे प्लॅन तयार होतात नगर विकासाचे, शहर विकासाचे, त्याची किती अंमलबजावणी झाली याचा कोणी आढावा घेत नाही. का बऱ्याच वेळेस काय होतं की 20 वर्ष त्याची अंमलबजावणी 20, 25, 30% पुढे जात नाही. म्हणजे तुमचा 20 वर्षामध्ये 25-30 वर्षामध्ये तुमचा 70%, 75% प्लॅन इम्प्लिमेंटच होत नाही, मग त्याला तसा काही अर्थच नसतो.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी आहे की नगर विकास सचिव यांनी सगळे त्यांचं जे हे आहे, लक्ष आहे, त्यांची एनर्जी आहे, ही 70-80% वेळ हा नगर नियोजनामध्ये आणि त्याच्या ह्याच्यामध्ये दिलेला पाहिजे.
एक्सपर्टी
माझा अनुभव असा आहे की यांचा सगळा वेळ हा केवळ बांधकाम परवानग्यासाठी आहे किंवा त्याच्यामध्ये FSI किती द्यायचा आहे, TDR किती द्यायचा आहे, अमुक काय करायचं याच्यामध्ये जातो.
वेगळ्या नियोजनात असतो.
म्हणून मी यापूर्वी ट्विट केलेलं होतं की राज्याला बांधकाम, आपल्याला नगर विकास सचिवांचे बांधकाम सचिव झालेले आहेत, त्यासाठी आपल्याला नगर नियोजन सचिव पाहिजे आहेत, अशी मी मागणी केलेली आहे.
एक्झॅक्टली.
त्याच्याबद्दल काही कोणाचं नाही, मला वाटलं कमीत कमी माझ्यावरती टीका तरी होईल, ती टीका पण झाली नाही की या सगळ्या गोष्टीचा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की ज्या आयुक्तांच्या कारकिर्दीमध्ये त्या शहराचा नगर विकास आराखडा होतो, सिटी डेव्हलपमेंट प्लॅन होतो, त्या आयुक्तांना सुद्धा जबाबदार धरलं पाहिजे. कारण तिथले तांत्रिक अधिकारी फक्त सहाय्यभूत असतात, पण तुम्हाला तुमचं शहर कसं होणार आहे, त्या शहराचं चलनवलन कसं पाहिजे, त्याच्यात आपत्ती कशी येणार नाहीये, त्याच्यामध्ये ट्रॅफिक जाम कसे होणार नाहीये, त्याला पाणी पुरवठा सुरळीत होणार नाही, हे सगळं त्यांनी विजन करून मग ते करून घेतलं पाहिजे.
बरोबर. हं, हं. हं, हं.
मला वाटतं की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये शहराचा विकास आराखडा बनवताना जे अधिकारी होते ह्या त्या सगळ्यांच्या चुकामुळे आता जनतेला खरं म्हणजे की त्रास सहन करावा लागतो.